नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. जे बांगलादेशात घडलं ते भारतामध्ये घडणारच नाही का, असा एक प्रश्न मी विचारलेला होता आणि त्याची अनेकांनी अनेक उत्तरं दिलेली आहेत. काही जणांची ठाम खात्री आहे, हो हे इथे होऊ शकतं. काही जणांनी मात्र विरोध दाखवला, ते म्हणले एवढा मोठा देश आहे, एवढ्या मोठ्या देशामध्ये असं सगळं घडवून आणणं खरोखरच कठीण आहे आणि त्यामुळे भारताला वाचवणं असेल किंवा संकट जे काही येईल त्याच्यामधून आपलं रक्षण आपण जरूर करू शकू. परंतु याही लोकांनी ज्यांनी असं म्हटलं की भारताला आपलं रक्षण करता येईल, त्यांनी असं म्हटलं की प्रयत्न मात्र जरूर केले जातील. आता हे सगळं ज्या वेळेला उत्तरं लोक देत होते त्यावेळेला त्यांच्या डोळ्यासमोर काय आहे लक्षात घ्या. आजच्या घडीला बांगलादेशातला घटनाक्रम काय आहे की तिथे एक सरकार आहे, त्या सरकारने दोन हजार अठरा साली एक आरक्षण काढून टाकलेलं आहे स्वतःच्याच पक्षामधल्या, म्हणजे जे सरकार सत्तेवर आहे त्यांच्याच पक्षामधल्या लोकांसाठी जे आरक्षण होतं ते आरक्षण सरकारनेच काढून टाकलेलं आहे. त्यांनी सांगितलं एकोणीसशे बहात्तर सालापासूनचं हे आरक्षण आहे, आता एवढ्याची गरज नाही असं म्हणत सरकारने रद्द केलं. म्हणजे त्या ज्या सगळ्या जागा होत्या त्या सगळ्या जागा ह्या सगळ्या जनतेसाठी खुल्या करण्यात आलेल्या होत्या. कुठून तरी एक कोर्ट उपसतं, लक्षात घ्या, तिथे कोणीतरी एक अर्ज करतो आणि मग दोन हजार अठरा नंतर पाच सहा वर्षांनंतर एक कोर्ट निकाल देतो आणि ते काय म्हणतं की ते रद्द झालेलं जे आरक्षण आहे ते काही बरोबर नाही, ते रिस्टोअर करा. आता ते रिस्टोअर करा म्हटलं म्हणजे अवामी लीग म्हणजे शेख हसीना सत्तेवरती आहेत त्यांच्या पक्षातल्या लोकांनाच स्वातंत्र्य युद्धात ज्यांनी भाग घेतला आणि त्यांचे नातेवाईक ह्यांना जागा मिळाव्यात असा कोर्टाने निकाल दिला म्हटल्यानंतर समोरच्यांच्या हातामध्ये कोलीत मिळालं. आता या सगळ्यावरती आंदोलनं सुरू झाली, त्यानंतर सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर गेलं. त्यांनी देखील सांगितलं की हायकोर्टाचा निर्णय चुकीचा आहे, आम्ही फक्त पाच टक्के आरक्षण राखीव ठेवतो, बाकी उर्वरित जागा ज्या आहेत त्या ओपन केल्या जाव्यात. इतकं आश्वासन दिल्यानंतर सुद्धा हे आंदोलन संपलं नाही, याचा मी एक उल्लेख केलेला होता. म्हणजे त्याच्यात त्यांनी काय सांगितलं की ठीक आहे, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर खरं म्हणजे आंदोलनातली हवा निघून गेलेली होती, मग ती परत कशी भरली? ती परत अशासाठी भरली की त्या सगळ्या प्रकरणामध्ये जी हिंसा झाली त्याची नैतिक जबाबदारी शेख हसीनांनी घ्यावी, त्याच्यासाठी माफी मागावी आणि सत्तेतून पाय उतार व्हावं, ह्या मागण्या घेऊन लोक पुढे आले. इंटरनेट सुरू करा आम्हाला, कारण त्यावेळेला इंटरनेट बंद केलेलं होतं. ज्या प्रकारे हिंसाचार फैलावत होता तेव्हा त्यांनी एक सावधगिरीचे उपाय म्हणून ज्या योजना केलेल्या होत्या त्या सगळ्या मागे घ्याव्यात म्हणून आंदोलन सुरू झालं. म्हणजेच काय, तर मूळ प्रश्न जो आहे, सरकारने काहीच केलेलं नाहीये. सरकारने लोकांना हवा तो निर्णय घेतला होता, कोर्ट तो फिरवतो, तो कोर्ट फिरवतो, मग त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट त्याच्यावरही तोडगा देतो आणि सगळी परिस्थिती नीट करायला मदत करतो, पण तरी सुद्धा लोक थांबायला तयार नाही. ह्याचाच अर्थ असा की लोकी भडकावणारी माणसं ही आजूबाजूला असली तर काय घडू शकतं ह्याचं तुम्हाला जिवंत उदाहरण बांगलादेशामध्ये मिळालेलं आहे. आता या सगळ्या प्रकारामध्ये हिंसाचार आटोक्यात येत नाही आणि परिस्थिती अशी होती की लोक सैरभैर झाल्यासारखे मोकाट सुटलेले, हिंसाचार पसरतोय, अगदी त्यांच्या जीवावर बेतेल अशी ज्यावेळी परिस्थिती आली तेव्हा शेख हसीनांनी देश सोडण्याचा निर्णय घेतला. देश सोडण्याचा निर्णय घेतला असं म्हणतात की त्यांनी राजीनामा दिलेला नाही. जरी वर्तमानपत्रांनी या बातम्या दिल्या असल्या की त्या राजीनामा देऊन देशाबाहेर गेल्या, तरी सुद्धा आता आलेलं स्पष्टीकरण असं आहे की राजीनामा अजून आलेला नाहीये. मग कुठल्या बेसिसवरती ती संसद जी आहे तिचं विघटन करणं, ती विसर्जित करण्यात आली, हे सुद्धा एक आश्चर्यच आहे मित्रांनो. हा सगळा घटनाक्रम बघा कसा होतोय. हा घटनाक्रम जो आहे तो तुमच्यासाठी महत्वाचा आहे. जे लोक म्हणतात ना भारतामध्ये हे होऊ शकतं का, आणि काही म्हणतात होऊ शकतं, काही म्हणतात होऊ शकत नाही. आता लक्षात घ्या तुम्ही, जे आपण म्हणतो सगळे की जात्यंध शक्ती ह्या सगळ्याच्या मागे होत्या. मागणी काय आहे लक्षात घ्या, मागणी आरक्षणाची आहे. मागणी जात्यंध आहे का? नाहीये. त्यांनी कुठे असं म्हटलंय का शरियाचा कायदा लागू होत नाही, सरकार पाळत नाही, इथे लावायला पाहिजे, नवे कायदे आणा, नव्या तरतुदी आणा, असं काही आहे का कुठे? म्हणजेच तुम्हाला कुठल्या एका धर्मावरती बोट ठेवता येणार नाही. पण आंदोलन मात्र घडवलं गेलं आणि आंदोलन घडवणारे जे आहेत ते जात्यंध नक्की आहे. कसा डावपेच कसा रचला गेलेला आहे बघा. म्हणजे संपूर्ण जगाने काय म्हणायचं, निवडून आलेल्या शेख हसीना चौथ्यांदा निवडून आल्या त्या, एकदाच नाही, लोकप्रिय नेत्या आहेत बांगलादेशमधल्या, त्यांना सत्ता सोडून पळावं लागलं, देश सोडून पळावं लागलं. काही समाज माध्यमांमधली मी काही शेरेबाजी वाचली की अरे त्या शेख हसीना पळाल्या, त्यांना निदान भारतात तरी आश्रय मिळाला. इथे भारतामध्ये जर का मोदींवर पाळी आली तर मोदी कुठल्या देशात जातील?
मोदींना कुठला देश घेणार आहे म्हणून विचारणारे महाभाग ऑलरेडी आहेत. त्यांनी स्वप्न, दिवा स्वप्न काही म्हणा तुम्ही, बघायला सुरुवात केलेली आहे. तेव्हा हे सगळं घडलं काय आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या तुम्ही. ह्या सगळ्यामध्ये घटनाक्रम कसा आहे बघा. जानेवारीमध्ये निवडणुका झाल्या, त्याच्यात शेख हसीना निवडून आल्या, त्या राज्य करत होत्या, त्यांचा कुठलाही चुकीचा निर्णय नसताना त्यांच्या माथ्यावरती खापर फोडण्यात आलं, हिंसाचार वाढवण्यात आला आणि अखेर त्यांना देश सोडावा लागला. पुढे काय झालंय, पुढे आता ते असं म्हणतात की आपल्याकडे कशी ती नॅशनल ऍडवायझरी कमिटी होती, आठवत आहे का युपीएच्या काळामध्ये संपूर्ण जगभरामधले सगळे तज्ज्ञ तिकडे, आणि भारताने राज्यकारभार कसा हाकावा ह्याच्यासाठी परकीय तज्ज्ञ येऊन बसलेले होते. भारतामध्ये कोणी तज्ज्ञ उरलेले नव्हते इकडे, तिकडून आणावे लागलेले होते युपीए सरकारला. त्याच्या चेअरपर्सन कोण होत्या? श्रीमती सोनिया गांधी होत्या. आणि मग अशा तज्ज्ञांनी सरकार चालवावं, टेक्नोक्रॅट्स गव्हर्नमेंट, हीच भाषा जी आहे ती पाकिस्तानात वापरली गेलेली होती. तुम्हाला आठवत असेल, इम्रान खान हा निवडणुका जिंकून आलेला पंतप्रधान होता. त्याच्या पक्षामध्ये फाडा फाटाफुटी केली, सरकार कोसळवण्यात आलं, त्याच्यानंतर नवीन सरकार आलं, त्याच्या मागे जनमत होतं, परंतु इम्रान खान आणि त्याच्या पक्षाची अशी ससेहोलपट केली की त्यांना पुन्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाग घेता येऊ नये, त्यांचा कुठलाही उमेदवार उभा राहायला धजावला नाही. लक्षात घ्या, अशा प्रकारची धाक दपटशा दहशत तयार करण्यात आली. ह्या सगळ्याला अमेरिका लोकशाही म्हणते मित्रांनो. म्हणजे तुम्ही पॉप्युलर आहात की नाही, तुम्ही निवडून येता का नाही, तुमची निवडणूक प्रक्रिया ही स्वतंत्र स्वायत्त आहे का नाही, हे तुम्हाला कळत नाही, ते अमेरिकेला कळतं आणि अमेरिका त्याच्यावरती टीका टिप्पणी करते. तेव्हा ते मुक्त निवडणुका झाल्या का नाही ही त्यांनी टिप्पणी करायची, त्यांनी इंडेक्स ठरवायचं आणि आपल्याला सांगायचं तुमची लोकशाही खरी आहे का नाही. त्या लोकशाहीचा अर्थ काय होतो, तर निवडून आलेला जो नेता असतो त्याला सत्तेवरून खाली खेचायचा, त्याच्यासाठी आंदोलन पेटवायचं, हिंसक आंदोलन पेटवायचं आणि मग ते हिंसक आंदोलन जे आहे त्यालाच ते शांतताप्रिय आंदोलन म्हणतात. शांततापूर्ण आंदोलन चाललेलं आहे असं त्यांचं म्हणणं होतं बांगलादेशामध्ये, आणि त्यांच्याशी तुम्ही बोलणी करा. अशा प्रकारे निदर्शकांना बैठकीस बोलवा, त्यांच्याशी बोलणी करा आणि प्रश्न सामोपचाराने सोडवा, असा सल्ला कोण देत होतं? अमेरिका देत होती. म्हणजे आंदोलन करणं, जाळपोळ करणं, लोकांची घरं लुटणं, देवळं लुटणं, हिंदूंना काय प्रकारचे अत्याचार केले मला तोंडातून बोलवत नाहीये. हे सगळं होत असताना अमेरिकेसाठी हे शांततापूर्ण आंदोलन होतं आणि ते विद्यार्थ्यांनी केलेलं होतं मित्रांनो. विद्यार्थ्यांनी म्हणजे मुखवटा कसा तयार केलेला आहे बघ, असा मुखवटा तयार केलेला आहे. आणि या सगळ्याचा परिपाक काय आहे, परिपाक काय आहे तर आता त्या ऍडव्हायझरी कमिटीमध्ये जी कोणी माणसं आहेत तिच्यामध्ये कोण आलेले आहेत? बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीशी संबंधित असलेले लोक आहेत. बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी कोण? जी निवडणूक हरली. गेल्या चार निवडणुकांमध्ये शेख हसीनांनी ज्यांना हरवलं, ज्यांच्या मागे व्यापक जनमत नाही, असा पक्ष जो आहे त्या पक्षाचे लोक आता सत्तेत जाऊन बसलेले आहेत. लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही निवडणुका हरा, काही प्रॉब्लेम नाहीये. आम्ही काय करतो तर आम्ही जिंकलेल्या पक्षाला सत्तेवरून खाली खेचायला मदत करतो. ते पाय उतार झाले की निवडणुका हरलेल्या पक्षांनी सत्तेमध्ये जायचं, हरलेल्या पक्षांनी जायचं, कारण मेजॉरिटेरियनिझम नको, बहुमताचं सरकार हे चुकीचं असतं. ह्याला म्हणतात अमेरिकेची लोकशाही. आणि मग आता जे काही झालेलं आहे बांगलादेशामध्ये, शिरस्थावर होऊन सगळं सरकार यावं आणि नीटपणे तिथे राज्य चालवावं. ते चालवणारा कोण आहे? निवडणूक हरलेल्या पक्षाचे प्रतिनिधी आहेत. आणि ते जे कोणी चालवत आहेत सरकार, ते कसं चाललेलं आहे तर ते लोकशाही मार्गाने चाललेलं आहे असं अमेरिका म्हणते. आता मी जो प्रश्न विचारलेला होता तुम्हाला आठवत असेल की हे सगळं भारतामध्ये घडू शकतं का? का नाही घडू शकणार मित्रांनो? का नाही घडू शकणार? कल्पना करा तुम्ही, तुमच्याकडे इतकी कोर्ट आहेत, पार जिल्ह्याच्या पातळीपासून तुमच्या राज्य पातळीवरती खंडपीठ आहेत, सुप्रीम कोर्ट आहे. कुठलं ना कुठलं राज्य काही ना काहीतरी राज्यामधलं कोर्ट जे असेल ते निर्णय देऊ शकतं. मणिपूरमध्ये आपण काय बघितलं? मणिपूरच्या सरकारची काही चूक होती का? काही चूक नव्हती. कोर्टाने काहीतरी निर्णय दिला, त्याच्यावरती सरकारने उपाययोजनाही करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती पुरली नाही. कारण हिंसाचार पेटवायचाच होता, आग डोम पसरवायचाच होता, हे लक्षात घ्या. तेव्हा त्याच्यासाठी आता सोपे मार्ग काढलेले आहेत. पूर्वीच्या काळी आम्ही म्हणायचो की नाही बाबा, आंदोलन उभं करायचं तर लोकांमध्ये फिरणारा नेता पाहिजे, मास लीडर पाहिजे, ज्यांनी लोकांची मनं जिंकून घ्यावीत, आपली भूमिका विशद करावी, त्याच्या मागे लोकांनी यावं, एक शक्ती उभी करावी, एक आंदोलन उभं करावं आणि त्या आंदोलनाच्या मार्गामधून मग लोकशाहीच्या मार्गाने म्हणजे निवडणुका लढवून सत्ता काबीज करावी, हा तो राजरस्ता. असं आपण आउटडेटेड झालो होता. आपण मानत होतो, आपण आपलं अख्खं आयुष्य असं मानलं. आताची लोकशाही वेगळी आहे मित्रांनो. अमेरिकेमध्ये जे लिबरल्स बसलेत ना, डीप स्टेट काय, त्यांना बरीच नावं दिलेली आहेत लोकांनी.
त्यांच्या मते ही ही लोकशाही नसते. लोकशाही काय असते? तर लोकशाहीमध्ये जो कोणी निवडून येईल तो जर का अमेरिका धार्जिणे निर्णय घेणारा नसेल तर तो डिक्टेटर असतो, तो हुकुमशहा असतो. आणि त्या हुकुमशहानी ज्यांना हरवलं निवडणुकीत ते लोकशाहीवादी शक्ती असतात, त्यांनी सत्तेवर यायला पाहिजे. त्याच्यासाठी आंदोलन करा, देशभर निषेधाचे वातावरण निर्माण करा, जाळपोळ करा, हिंसक आंदोलन करा आणि त्यातून सत्ता हातामध्ये घ्या, त्यातून सत्ता हातामध्ये घ्या. भारतामध्ये इतकी कोर्ट पडलेली आहेत, इतके खटले चालवले जात आहेत, कधीही निर्णय येऊ शकतो. त्या नॅशनल हेराल्ड आठवतंय का तुम्हाला? फार कुठले जाऊ देत, एवढी मोठी ती केस ज्याला डॉक्टर स्वामी म्हणायचे ही ओपन अँड शट केस आहे, इतकी जर का सरळ केस आहे, त्या केसमध्ये काही निर्णय आला तर काय होईल? म्हणजे जर का कोर्टाने निर्णय दिला आणि म्हणून राहुल गांधींना किंवा सोनिया गांधींना किंवा आणि त्यांचे कोण ट्रस्टी असतील त्या नॅशनल हेराल्ड मधले, त्यांना अटक करण्याची जर का पाळी आली तर त्याचं खापर कोणावर फोडलं जाईल? मोदी सरकारवरती. आणि हे झालेलं नाही असं नाहीये. गुजरातमध्ये तो जो बदनामीचा खटला भरलेला होता त्या खटल्यामध्ये महाशय गेलेच नाहीत, कुठल्याही सुनावणीला गेले नाहीत. आणि मग कोर्टाने सरते शेवटी व्यथित होऊन आपला अपमान झाल्यासारखी त्यांना जास्तीत जास्त सजा ठोठावली, दोन वर्षाची. दोन वर्षाची सजा ठोठावल्यानंतर काय झालं? खासदारकी गेली, बंगला सोडायला लागला. मग नंतर जाऊन सुप्रीम कोर्टाने ती जी शिक्षा आहे ती पहिली सौम्य करा म्हणून सांगितलं आणि पुढे खटला चालू ठेवलेला आहे. तर असं त्यावेळी आगडोंब वगैरे उसळला नव्हता, कारण त्यावेळी मनोधैर्य नव्हता. आता नव्याण्णव जागा आहेत, मोदी दोनशे चाळीस वर आलेले आहेत, बरंच काही काय झालेलं आहे. त्यामुळे आता मनोधैर्य वाढलेलं आहे, मनोबल वाढलेलं आहे. त्यावेळचे डिमॉरलाइज पार्टी होती तशी आता उरलेली नाहीये. असाच एखादा कितीतरी मला वाटतं त्या साध्या नुसत्या बदनामीच्या केसेसच बऱ्याच चाललेल्या आहेत अनेक ठिकाणी, आणि तेच पर्सिक्युशन आहे. म्हणून हे महाशय जे आहे हे पूर्ण पाश्चिमात्य देशामध्ये सांगत होते की नाही की या देशामधली ज्युडिशियरी माझ्या बाजूनी नाही, ब्युरोक्रसी माझ्या बाजूनी नाही, माझ्या हातामध्ये सत्ता नाही, संपूर्ण सिस्टीम माझ्या विरोधामध्ये काम करते आहे, मग मला ह्या देशामध्ये न्याय कसा मिळणार? सब तुम्ही या आणि तुम्ही हस्तक्षेप करा. हस्तक्षेप करा म्हणजे काय करा, तर अशा प्रकारे हिंसाचार असलेली आंदोलनं छेडा आणि मला सत्तेमध्ये बसवा. मागील दाराने का होईना पण मला सत्तेमध्ये बसवा. असा जर का कोणी अर्थ काढला तर तो वावगा ठरेल का मित्रांनो? हे सगळं असं भारतामध्ये घडणार नाही असं वाटतंय का तुम्हाला? असो, प्लॅनिंग करणारे खूप करतात. पाकिस्तानात यशस्वी झाले, बांगलादेशात यशस्वी झाले, आणखी कुठे होतील माहित नाही. कदाचित मालदीव मधले मुइझू सुद्धा अशाच मार्गाने आलेले असतील सत्तेवरती, सांगता येत नाही. भारतात काय होईल बघायचंय. एक निवडून आलेला नेता आहे, तीन वेळा सलग पंतप्रधान झालेला आहे, त्याला जर का अशा पद्धतीने सत्तेवरून पायउतार होण्याची पाळी या लोकांनी आणली तर काय होईल परिस्थिती, कल्पना करा. त्यांचं प्लॅनिंग काय आहे माहिती नाही मला, त्यांचं प्लॅनिंग काय माहिती नाही, कारण ह्यांचं जे प्लॅनिंग आहे ना ते आपल्या देशात होतच नाही, ते बाहेरच्या कुठल्या तरी देशात होत असतं. तेव्हा अखेर हरलेल्या पक्षाला सत्तेवर आणण्याची ही सगळी जी मेथडॉलॉजी आहे, ही मेथडॉलॉजी ही तावून सुलाखून निघालेली आहे असं मला समजतंय. आणि मग तिचा वापर काही काही तपशील बदलतात नेहमी, इकडचा बदलतो तिकडचा बदलतो. कदाचित मी नॅशनल हेराल्डचं नाव घेतलं, बदनामीच्या खटल्यांचं नाव घेतलं, त्या व्यक्ती नसतील ज्या सर्वोच्च आपण म्हणतो आजच्या घडीला विरोधी पक्ष नेते आहेत ते आणि त्यांचे कुटुंबीय सोडून द्या, परंतु असे किती नेते आहेत देशामध्ये की ज्यांच्या विरोधामध्ये केसेस चाललेले आहेत आणि मग त्यांच्यावरती सुद्धा एखादा जर का काही अन्याय झाला म्हणून बोंब ठोकता आली आणि त्याच्या मागे लोक उभे करता आले तर काय होईल? जसं शेतकरी आंदोलन झालं होतं, सीएएच्या विरुद्ध आंदोलन झालं होतं, तशीच आंदोलनं समजा वकफ ऍक्ट मधल्या ज्या सुधारणा सरकारने सुचवलेल्या आहेत आणि कॅबिनेटने त्याला मंजुरी दिलेली आहे, ते बिल जर का लोकसभेसमोर आलं तर काय होईल? मुद्दे आहेत मित्रांनो, मुद्दे संपलेले नाहीयेत, कारण हे असं काहीतरी होणार आणि आपल्याला काय करायचं आहे ह्याच्याबाबत त्यांच्या मनामध्ये सुस्पष्टता आहे. सुस्पष्टता आपल्या मनात सुद्धा असली पाहिजे. कुठेही गोंधळ असता कामा नये, कधीही कशीही बाजी पलटवता येते ह्याची खात्री तुम्हाला बाळगता आली पाहिजे. पण ते असं करतात ह्याचा अर्थ काय हातपाय गाळून बसायचं नाहीये. आपल्या हातामध्ये काय आहे याचाही विचार करा. त्यावरही एक व्हिडिओ बनवू आपण. हा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला असेल तर जरूर शेअर करा, लिंक आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचा जो पाठिंबा आहे, माझ्याबरोबर सहकार्य आहे ते असंच असू द्या. धन्यवाद.